काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्या आणि राज्य प्रवक्त्या हेमलता पाटील यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतलाय. जवळपास बत्तीस वर्ष डॉक्टर हेमलता पाटील या काँग्रेसच्या निष्ठावान कार्यकर्त्या म्हणून कार्यरत होत्या, परंतु त्यांच्या फेसबुक पोस्टच्या माध्यमातून त्यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देण्याचे संकेत दिलेत. तसंच पोस्टच्या माध्यमातूनच त्यांनी त्यांच्या मनातली नाराजी देखील व्यक्त केली आहे. ही पोस्ट सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होते. तसेच त्या काँग्रेस पक्षातून राजीनामा देणार असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. काँग्रेस पक्षातील अतिशय निष्ठावान कार्यकर्त्या आपल्या कामाशी एकनिष्ठ असतानाही त्या काँग्रेस पक्षावर नाराज का आहेत? त्यांच्या या निर्णयामागचं नेमकं कारण तरी काय? सविस्तर माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. विधानसभा निवडणुका झाल्या नंतर महाविकास आघाडीमध्ये बिघाडी सुरू असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. विविध राजकीय नेत्यांकडून याबद्दल प्रतिक्रिया दिल्या जात आहेत. तर महाविकास आघाडीतील कित्येक नेत्यांनी सुद्धा याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. ठाकरे गट, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि काँग्रेस यांच्यात जागावरून अटीतटीची स्पर्धा विधानसभा निवडणुकीच्या वेळी दिसून आली होती. जागांच्या या वादावरून महाविकास आघाडीतील बरेच नेते नाराज होते आणि या नाराजीमुळे महाविकास आघाडीतील घटक पक्षांवर आता याचे नकारात्मक सावट दिसतंय. आणि आता महापालिका निवडणुकांच्या पूर्वीच नाशिकमध्ये काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेता आणि राज्य प्रवक्त्या हेमलता पाटील यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतलाय. जवळपास तीस ते बत्तीस वर्ष पक्षात काम करून इतक्या वर्षानंतर त्या पक्षाला सोडचिठ्ठी देत आहे. काँग्रेस पक्षातील वरिष्ठ नेत्या त्याचसोबत राज्य प्रवक्त्या असताना देखील त्या काँग्रेस पक्षात असमाधानी होत्या. म्हणजे ही काँग्रेस पक्षाची हारच आहे असं म्हणणं चूक ठरणार नाही. काँग्रेसचे माजी नगरसेवक जॉय कांबळे यांनीही काँग्रेसला रामराम करत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्याचं काही दिवसांपूर्वी आपल्या सर्वांच्या समोर आलं. त्यानंतर आता लगेचच ज्येष्ठ नेत्या हेमलता पाटील यांच्याही व्हायरल पोस्टवरून काँग्रेसवरील नाराजी आपल्या समोर आली आहे. त्यामुळं आता काँग्रेस पक्ष अडचणीत येणार हे मात्र नक्की. पक्षाने दिले ती जबाबदारी नेहमीच पार पाडली, पण निष्ठेने काम करूनही पक्षात दुय्यम वागणूक मिळते. त्यामुळेच हेमलता पाटील दुखावल्या गेल्या असल्याचं त्यांच्या पोस्टमधून समोर येत आहे. काँग्रेस पक्ष जर नेत्यांना गृहीत धरत असेल तर पक्षात राहायचंच का? काँग्रेस पक्ष जर नेत्यांना गृहीत धरत नसेल तर पक्षात राहायचंच का, असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केला आहे. पण हेमलता पाटील नाराज आहेत तरी का? तर विधानसभा निवडणुकीच्या वेळेपासूनच हेमलता पाटील या काँग्रेस पक्षावर नाराज असल्याचं माध्यमातून समोर आलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या वेळी नाशिकमध्येची जागा ठाकरे गटाला दिली होती, तेव्हापासून हेमलता पाटील या पक्षावर नाराज होत्या. तरीही त्यांनी त्यावेळी बंडखोरी करून अर्ज दाखल केला होता. परंतु काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी त्यांना उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी विनंती केली होती, पण तरी त्या आपल्या निर्णयावर ठाम होत्या. अखेर चार नोव्हेंबरला उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी त्यांनी माघार घेतली. तेव्हापासून त्या काँग्रेस पक्षावर नाराज आणि असमाधानी असल्याचं म्हटलं जातं. अनेक वर्ष पक्षाशी प्रामाणिक राहून देखील त्यांच्यावर अन्याय झाला आहे, अशी हेमलता पाटील यांची काँग्रेसविषयी भावना आहे. पक्ष नेतृत्वाने पूर्णतः माझ्याकडे दुर्लक्ष केलं, आणि एकमेकांच्या कापाकापीतच काँग्रेसचे नेते मशगूल आहेत, असा गंभीर आरोपही हेमलता पाटील यांनी काँग्रेसच्या नेत्यांवरती केला आहे. त्यांच्या फेसबुक पोस्टद्वारे त्यांनी मनातील नाराजी व्यक्त केली. त्यांच्या भावी राजकीय वाटचालीसाठी जनतेच्या आशीर्वादाची अपेक्षा आहे, असं देखील त्यांनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलंय. हेमलता पाटील असं लिहितात की जेव्हा तुमची निष्ठा, तुमचा प्रामाणिकपणा ही तुमची कमजोरी समजली जाते, तुम्ही ज्याला आपुलकीचा बंध समजता त्याच बंधाचा वापर तुमच्या भोवती आवळण्याचा फास म्हणून होतो, तेव्हा हा बंध झुगारणे हाच एकमेव मार्ग आहे. अशा विचाराप्रती मी आता पोहोचले. तुम्ही माझ्या विचारांशी सहमत आहात का? अपेक्षा आहे भावी वाटचालीसाठी आपल्या आशीर्वादाची, अशा भावना त्यांनी त्यांच्या फेसबुक पोस्टमधून व्यक्त केल्या आहेत. हेमलता पाटील या काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्यानंतर कुठल्या पक्षात जाणार याबाबत अद्याप त्यांनी निर्णय घेतला नाही, पण राजीनामा दिल्यानंतर येत्या दोन दिवसात त्या हा निर्णय घेऊ शकतात अशी बातमी समोर आली आहे. महापालिका निवडणुकांच्या काळात काँग्रेस पक्षावर नुकसान ओढावले. महाविकास आघाडीमधून काँग्रेसमधून ज्येष्ठ नेत्यांची महायुतीकडे होणारी वाटचाल यावरून तरी महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होणाऱ्या बातम्या आता खऱ्या असल्याचं दिसून येतं, इतकं मात्र नक्की. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.